हॅलो नमस्कार, मी जान्हवी तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत हॉटेलवर भेटते तशी चमचमीत छोल्यांची भाजी आणि त्याचबरोबर टम्म फुगलेले असे भटुरे. तर या रेसिपीचा शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केला होता, तर लाँग व्हिडिओसाठी मला DM येत होते, तर म्हटलं चला लाँग रेसिपी आपण शेअर करूया. तर बघा, त्यासाठी काय करायचं, एका प्लेटमध्ये मैदा घ्यायचा. इथे मी आता 3 लोकांसाठी भटुरे करते म्हणून मी बाउलवर मैदा घेतला आहे. त्याच्यात घालायचं आहे आपल्याला तूप. तूप घालण्याचं कारण असं की भटुरे क्रिस्पी होतात. त्याचबरोबर त्याच्यात घालायचं आहे आपल्याला दही. इथं मी 3 चमचे दही घेतलं आहे. त्याचबरोबर बेकिंग सोडा आणि चवीनुसार नमक. आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते चांगले एकजीव होतील. आपल्या हाताची मूठ होते ना तोपर्यंत चांगलं त्याला एकजीव करून घ्यायचं. आता आपण थोडं थोडं पाणी घालून त्याला मळून घेऊ. तर बघा, आता आपण थोडं तूप घालू आणि तूप घालूनही चांगल्या पद्धतीने त्याला मळून घेऊ. अशा पद्धतीने आता आपलं पीठ मळून रेडी आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. कापड टाकून त्याला कव्हर करून रेस्ट देऊ अर्धा तासापर्यंत. तोपर्यंत आता आपण करू छोलेची भाजी. तर बघा, इथे मी घेतले चणे जे मी रात्रभर भिजत घातले होते. त्याच्यात घातले टमाटे, चांगले पिकलेले टमाटे घ्यायचे. तिथे मी 2 टमाटे घेतलेत. चवीनुसार नमक आणि काही बेसिक खडे मसाले जसे की तेजपत्ता, चक्रफूल, पत्तरफूल, दालचिनी, लौंग असे मी खडे मसाले घेतलेत. त्याच्यात घालायचं आहे पाणी आणि आता आपण कुकर गॅसवर ठेवू. कुकरचं झाकण लावून 3-4 शिट्ट्या घेऊ. तोपर्यंत आता आपण भाजीचा मसाला करून घेऊ. तर बघा, इथं मी अद्रक आणि लसूण खलबत्त्यामध्ये ठेचून घेते, त्याची पेस्ट करून घेतली व्यवस्थितपणे. त्याचबरोबर आता आपल्याला लागणारे आपण कांद्याची प्युरी पण करून घेऊ. तर इथं मी मीडियम साईजचे 3 कांदे घेतले, त्याचं कवर काढून त्याची व्यवस्थितपणे मिक्सरला पेस्ट करून घ्यायची. बघा, अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायची. आता आपण घेऊ भाजी करायला. तर बघा, गॅसवर कढई ठेवली, त्याच्यात घालायचं आहे तेल. तेल गरम झालं की त्याच्यात टाकायचा कढीपत्ता. कढीपत्ता चांगला नटायला लागला की त्याच्यामध्ये टाकायचं जिरे. जिरे तडतडले की त्याच्यामध्ये टाकायची मोहरी. आता आपण घालायची त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट. याला आता आपण चांगलं वेल मिक्स करून घेऊ. त्याच्यात घालायचं आहे आता कांद्याची प्युरी आणि आता आपण हे सगळे जिन्नस व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊ. कांद्याचं चांगलं तेल सुटतं तोपर्यंत आपण मसाले परतून घेतले. तर त्याच्या हातात घालू आपण आता लाल चटणी, त्याचबरोबर छोले मसाला, धने पावडर आणि हळद. आता आपण हे सगळं व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊ. त्याच्यात घालायचं आहे आता थोडं पाणी, जेणेकरून आपले मसाले हे करपणार नाहीत. कुठली भाजी करताना आपण जेव्हा मसाले टाकतो तेव्हा त्याच्यानंतर थोडं पाणी घालायचं, जेणेकरून आपले मसाले करपत नाही. आता आपण 2 मिनिटाची वाफ घेऊ, मसाल्यांना तेल सुटायला पाहिजे म्हणून.
आता आपण बघू आपली, बघा मसाल्यांना मस्त तेल सुटलं आहे. आता आपण याच्यात घालू आपले शिजवलेले छोले. सगळे छोले नाही घालायचे, थोडे छोले राहू द्यायचे. आता आपण हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊ, जेणेकरून मसाले आणि छोले चांगले एकजीव होतील. त्याच्यात पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा आपण उरलेले छोले होते ते आता आपण मिक्सरला फिरून घेऊ आणि त्याची पेस्ट आपण भाजीमध्ये घालू, जेणेकरून भाजीला चांगला दाटसरपणा येतो. तुम्ही बघू शकता पेस्ट टाकल्यानंतर भाजीची कन्सिस्टन्सी कशी झाली आहे. आता घालू चवीनुसार नमक, थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण याला थोडं व्यवस्थित ढवळून घेऊ एकदा. आता त्याच्यात घालायची आपल्याला थोडी कसुरी मेथी चुरून घालायची. बघा आपली भाजी शिजते. आता आपण घेऊ भटुरे करायला. त्याच्यासाठी मी गॅसवर तवा ठेवला आहे आणि त्याच्यात तेल तापत ठेवलं आहे. तर आपलं पीठ बघू शकता तुम्ही आता व्यवस्थित पद्धतीने झालं आहे. आता आपण घेऊ भटुरे करायला. एक छोटासा गोळा घ्यायचा, थोडं तूप लावायचं आणि लाटून घ्यायचा. भटुरा लाटताना कधीही तो सगळ्या साईडने व्यवस्थित लाटायचा, जेणेकरून त्याला काट राहत नाही भटुऱ्यांना आणि ते फुगताना व्यवस्थित फुगतात. तर भटुरा तळण्याची सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे तेल चांगलं कडकडीत गरम पाहिजे, तेव्हाच भटुरा हा क्रिस्पी होतो आणि भटुऱ्यांमध्ये तेलसुद्धा राहत नाही, ते तेलकट पण होत नाही. तर बघू शकता तुम्ही आपला भटुरा असा टम्म फुगला आहे. अशा पद्धतीने मी सांगितलेले तुम्ही जर प्रोसेस फॉलो केले तर तुमचे भटुरे हे उत्तम प्रकारे फुलतील आणि क्रिस्पी होतील. असंच आपण दुसरा पण भटुरा तळून घेतला. बघू शकता केवढे क्रिस्पी आपले भटुरे तळले गेले आहेत. तर अशा पद्धतीने आपले भटुरे पण तळून झाले आणि आपले आता भाजी पण झाली आहे. भाजीला व्यवस्थित टेक्स्चर आलं आहे आणि भटुरे पण तळून झाले आहेत. आता आपण घेऊ सर्व करायला. तर बघू शकता भाजी किती उत्तम झाली आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you for watching.